एखादी धाव दिली आहे तर सहा चेंडू आणि चार धावा सुद्धा तुम्ही डिफेंड करू शकता. क्रिकेट हे फक्त फलंदाजीच्या जीवावरच जिंकलं जाऊ शकतं असं काही नाहीये. तुम्ही गोलंदाजीच्या जीवावर आणि चांगल्या गोलंदाजीच्याही जीवावर मॅच जिंकवू शकता, कमबॅक करू शकता, पुनरागमन होऊ शकतं. प्रयत्न करावे लागतील. परंतु समोर आकाश जहांगीर आहे, विकेट येते का? आणि इथे मात्र पहिल्याच बॉलवरती आकाश जहांगीरला बाद व्हावं लागेल, माघारी परतावं लागेल. अर्धवट मनानं आणि अपुऱ्या ताकदीनिशी खेळलेल्या या फटक्यावरती Akash Jangid back to the pavilion. बारक्या कांबळे त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेत होते. जबरदस्त कॅच त्या ठिकाणी, कोणती मिस्टेक तो करत नाहीये. गुलाम नबीच्या पहिल्या चेंडूवरती मात्र आता विकेटही आली आहे, डॉट बॉलही आलाय. प्रेशर हे मात्र थोडंसं वाढेल आता ते फलंदाजांच्या खांद्यावरती. दोन्ही बाजूला सारखाच दबाव आहे, सारखंच दडपण आहे, सारखाच प्रेशर आहे. जितकं प्रेशर आता गोलंदाजावरती आहे तितकंच प्रेशर फलंदाजावरती सुद्धा असेल. गुलामला मात्र डॉट बॉल हाताळायचे आहेत, गोलंदाजांना धावा रोखायच्या आहेत, फलंदाजांना धावा ठोकायच्या आहेत. रोखल्या जातील की ठोकल्या जातील, बचेगा या बनेगा, फलंदाज की गोलंदाज, बॅट की बॉल. चॅम्प इलेव्हन पनवेल की शिवशंभो इलेव्हन कामोठा. हर्षद पेंडारी, हर्षदला आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. पाच चेंडू आणि चार धावांची आता गरज आहे सामना जिंकण्यासाठी. पावसाची हलकीशी सर येते, थोडंसं शावरिंग होत आहे, थोडासा तिथे शॉवर वरतून चालू केला गेलाय असं वाटतंय. थोडं ऊनही आहे, थोडा पाऊसही आहे, एक वेगळंच वातावरण क्रिएट झालंय, निर्माण झालंय. चला गोलंदाजी मार्कवरती गुलाम आणि बॅटिंगला येतोय, स्ट्राईक वरती येतोय तो हर्षद पेंडारी. कोण खेळणार सेमीफायनल, कोण जाणार मेगा फायनल मध्ये खेळण्यासाठी उद्याच्या दिवसात? चला थोडं स्पीडअप घ्या, दोन मॅचेस अजून आपल्याला खेळवायचे आहेत. यावेळेला फिरकीचं अस्त्र बाहेर काढलं, वा, आणखीन एक डॉट बॉल येतोय गुलामच्या गोलंदाजीतून. चार बॉल आणि चार run, run a ball equation गरजेचं आहे. हा उन्हाळा आहे, हा हिवाळा आहे की पावसाळा आहे तेच कळे कळेन असं झालंय आता. ऊन पण आहे, पाऊस पण आहे. खोलात टाकला या वेळेला, उंच गेलाय, समोर मात्र फिल्डर आहेत, मिस्टेक नाही. आणि ते तिसरा डॉट बॉल आणि दुसरी विकेट मात्र गुलामच्या ओव्हरमध्ये येताना. वा, काय पुनरागमन केलंय मित्रांनो. जरा बॉलिंगसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या गुलामच्या. काहीही घडू शकतं क्रिकेटमध्ये, प्रेमात, युद्धात आणि क्रिकेटमध्ये सर्व काही शक्य आहे.
आणि या विकेट नंतर मात्र शिवशंभो इलेव्हन कामोठे संघाचे संघ मालक दत्ता मोरे आणि सुजित जाधव मात्र नक्कीच खुश आहेत. थोडंसं त्यांच्यावरचं दडपण जे आहे ते, थोडंसं प्रेशर जे आहे ते रिलीज केलं इथे गोलंदाज गुलामने. सलग तीन निर्धाव चेंडू आणि दोन विकेट मात्र त्याने पटकावलेत. चला मॅच मध्ये थोडंसं स्पीडअप घ्या, जास्त वेळ घालवू नका प्लीज, आपल्याला विनंती आहे दोन्ही टीम. आणि बॅटरचं नाव सांगायचंय, बॅटर नेम प्लीज. तीन बॉल आणि चार रन. मगाशी चेंडू जास्त होते, धावा कमी होत्या, आता चेंडू कमी झालेत आणि धावा जास्त शिल्लक राहिल्या आहेत. गुलाम विरुद्ध नवीन बटर फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. ओहो, या वेळेला फटका खेळलाय जरूर, परंतु मला वाटतं एखाद दुसरी धावही मिळेल तिथे. एकाच धावेवर समाधानी राहावं लागलंय. आता दोन बॉल आणि तीन रनची गरज आहे. दोन्ही टीमला पुन्हा एकदा सूचित करतोय, कंपल्सरी चेस आहे, त्यामुळे तीन धावा या बॅटिंग टीमला बनवाव्याच लागतील, हे लक्षात घ्या. चॅम्प इलेव्हन आता या बॉलवरती बरोबर बरंच काही निर्भर करतंय. अशा मॅचेस मात्र आज खूप कमी पाहायला मिळाल्या, जिथे एक चांगली चुरस झाली, उत्कंठावर्धक राहिल्या मॅचेस, काही सामने एकतर्फी झाले. एक चांगली फाईट बघायला मिळते. एका बाजूला पनवेल, एका बाजूला कामोठे. सोहेल शेख स्ट्राईकवर, गोलंदाजी मार्कवरती गुलाम. पाचवा चेंडू, इथे मात्र चुकी केली आहे, इथे मात्र नो बॉलचा इशारा आलाय. गोलंदाजाला दंडित मात्र केलं जातंय ते आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नियम क्रमांक एकवीस प्रमाणे. आज सकाळच्या सत्रापासून नो बॉल इतके आले नाहीयेत. अतिरिक्त धावा बऱ्याच आल्या, मग त्या वाईड असतील, बाईज असतील, लेग बाईज असतील, परंतु नो बॉल आजचा प्रमाण जे आहे ते थोडंसं कमी राहिलं नो बॉलचं. आणि या नो बॉलच्या बाबतीत आपण नेहमी चर्चा करतो ती कपिल देव निखंज सराची. आपल्या संपूर्ण आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकिर्दीमध्ये भारतीय संघाचे माजी कर्णधार कपिल देव निखंज सरांनी तब्बल अडतीस हजार नऊशे बेचाळीस चेंडू हाताळले, परंतु त्यामध्ये कधीच एकही नो बॉल टाकला नाही. ही एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्या देशासाठी आणि आमच्या भारतीय क्रिकेटसाठी.
ओ, खोलात टाकला या वेळेला, बॉल पाठीमागे निघून चाललाय. दुसरी धाव घेतली जाऊ शकते का? वा, इथे मात्र रन मिळणार नाहीये, एकच धाव येते. आता सामना आलाय एक चेंडू आणि एका धावेवर. मित्रांनो, या दोन्ही टीमसाठी जर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता प्रोत्साहनाची गरज आहे, आता फाईट करायची, आता संघर्ष करायचा आहे. संघर्ष हे जीवन मित्रा, जो थांबला तो संपला, त्याचा प्रवास मात्र आज इथेच थांबेल. रन बनवली तर बॅटिंग टीम जिंकणार, रन नाही दिली तर बॉलिंग टीम जिंकणार. कोण जिंकणार, कोण हरणार? हार आणि जीत, जय आणि पराजयातलं अंतर आता मात्र कोण पूर्ण करणार?
मला टाइम पण बघू नका, मॅच स्पीड करा.
आता यश आणि अपयश याच्यामध्ये फक्त एक बॉल आणि एका धावेचं अंतर आहे. शेवटचा बॉल बाकी आहे. रन अडवायचे, रन बनवायचे. विजयाचं स्वप्न बघावं लागेल. विजयाचे बिगुल मात्र त्या ठिकाणी वाजवावे लागतील. काय घडणार, काय बिघडणार? शेवटचा बॉल, निर्णायक चेंडू या मॅचचा. एक चेंडू एक धाव. एका बाजूला चॅम्प इलेव्हन पनवेल, एका बाजूला शिवशंभो इलेव्हन कामोठे. काय जबरदस्त मॅच रंगली आहे. आजच्या दिवसातील सर्वात उत्कंठावर्धक सामना, हाय व्होल्टेज ड्रामा. चारशे चाळीस व्होल्टचा हा बॉल आपल्याला पाहायला मिळेल. हृदयाचे ठोके चुकवणारी मॅच मैदानाच्या आतमध्ये. दोन्ही टीमच्या खेळाडूंच्या हृदयाचे ठोके जे आहेत ते धडधड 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 करू लागलेत. ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे किंवा ब्लड प्रेशरचा त्रास आहे, रक्तदबावाचा त्रास आहे, त्यांनी हा बॉल न पाहिलेलाच बरा. काहीही घडू शकतं. पनवेल विरुद्ध कामोठे. शेवटचा बॉल हवेत आहे आणि इथे मात्र शिवशंभो कामोठेने हा सामना जिंकलाय. सहा चेंडू आणि चार धावा डिफेंड केल्या गुलामच्या गोलंदाजीसाठी. मित्रांनो, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. काय जबरदस्त बॉलिंग करून दाखवली आज गुलामने. चार धावा सहा चेंडू मध्ये डिफेंड केल्या आणि स्थानिक शिवशंभो इलेव्हन कामोठे संघ पुढील फेरीसाठी क्वालिफाय होतोय. Well done.